नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण शिवपुराणातल्या कथा बघत आहोत, तसंच आपण अग्निपुराणातल्याही कथा बघणार आहोत. अग्नीला आपण रोज आहुती घालतोय आणि त्याच्याबरोबर आपण कथाही सांगतोय, पण आज कथा सांगायची राहिली, मग म्हटलं आपण यूट्यूबला आपल्या चॅनलवर सांगूया, म्हणजे सर्वांपर्यंतच पोहोचेल. आपण जो रोज जेवण बनवायला अग्नी वापरतो, देवाला दिवा लावतो तो अग्नी, आपण जेवण करतो आपल्या अंतरात्म्यातला जो अग्नी, या सगळ्या अग्नीला आपण वंदन करून आज आपल्या अग्निपुराणाच्या पहिल्या कथेला सुरुवात करूया. अग्निपुराण पुराणारंभीचा प्रस्ताव श्लोक असा हा या पहिल्या भागाचं नाव आहे. लक्ष्मी, सरस्वती, गौरी, गणेश, स्वामी, कार्तिकेय, शिव, ब्रह्मा, अग्नी, इंद्र आदी देव देवतांना नमस्कार असो. नैमिषारण्यात सुतमुनींना ऋषींनी विचारले की विश्वातील वस्तूंचे सारस्वत रूप ज्ञान आम्हाला करून द्या. सुत म्हणाले, सर्व सारांचे सार भगवान विष्णू होय. त्यांचे पूर्ण ज्ञान झाल्यावर मीच ब्रह्म आहे असे वाटते, म्हणजे सर्व ज्ञान होते. जाणण्यास योग्य दोन ब्रह्म आहेत, एक शब्दब्रह्म आणि दुसरे परब्रह्म होय. दोन विद्या आहेत, श्रुती आणि विद्या. सर्वात प्रथम अग्निदेवता वसिष्ठादी मुनींना हे पुराण सांगितले होते. श्री अग्निदेवाने सांगितलेले पुराण म्हणजे अग्निपुराण होय. अग्निदेव म्हणाले होते, मीच विष्णू, रुद्र आणि कालाग्नी आहे. सर्व विद्यांचे सार अग्निपुराण हे विश्वाचे कारण होय. सर्ग, प्रतिसर्ग, वंश, मन्वंतर, वंशानुचरित, मत्स्य, कूर्म आदी रूपाचे धारण करणारे हे सार आहे. ऋक, साम, यजू, अथर्व हे चार वेद असून शिक्षा, कल्प, व्याकरण, निरुक्त, ज्योतिष, छंद ही सहा वेदांगे आहेत. मीमांसा, धर्मशास्त्र, पुराण, न्याय, आयुर्वेद, गांधर्व, धनुर्वेद, अर्थशास्त्र या अपराविद्या होत, ज्यांच्याद्वारा ब्रह्मज्ञान प्राप्त होते ती पराविद्या होय. अशा प्रकारे आपल्या ह्या पुराणारंभीचा प्रस्ताव श्लोक हा भाग आपला झाला आहे. आता मत्स्यावतारातील कथा. अग्निदेव म्हणाले, हे वसिष्ठा, मी तुला आता मत्स्यावताराची कथा सांगतो.
हरीने दुष्टांचा संहार करण्यासाठी व सत्पुरुषांचे रक्षण करण्यासाठी हा अवतार घेतला. पूर्वीच्या कल्पाच्या अखेरीस नैमित्तिक लय झाले. त्यावेळी सर्व जमीन समुद्राने भरून गेली. वैवस्वत मनु भक्ती व मुक्तीसाठी तपश्चर्या करीत होता. एक दिवस तो ओंजळीत पाणी घेऊन अर्घ देत होता. त्यावेळी त्याच्या ओंजळीत एक छोटा मासा आला. त्या माशाला तो पाण्यात सोडू लागला तेव्हा तो मासा मनुष्यवाणीने म्हणाला, हे मनु, मला पाण्यात टाकू नकोस, कारण पाण्यातल्या मोठ्या माशांची मला भीती वाटते. तेव्हा मनूने त्याला आपल्या कमंडलूत टाकले. थोड्या वेळात मासा आणखी वाढला आणि म्हणाला, मला जरा जागा मोठी दे. तेव्हा मनूने त्याला एका डबक्यात सोडले. तेव्हाही तो मोठा झाला आणि म्हणाला, मला अजून मोठी जागा दे. त्यावेळी मनूने त्याला एका सरोवरात सोडले. नंतर तो सरोवरात मावेनासा झाला. तेव्हा मनूने त्याला समुद्रात सोडले. त्यावेळी तो अनेक योजने आकाराने मोठा झाला. तेव्हा मनूने ओळखले की हा हरी आहे. मासा त्याला म्हणाला, आजपासून 7 दिवसांनी मोठा प्रलय होईल, समुद्रात सगळे जग बुडेल. त्यावेळी तू एका होडीत अनेक बीजरूपी वस्तू, प्राणी आणि सप्तर्षींना घेऊन थांब. मी तेथे येईन आणि माझ्या डोक्यावरील शिंगास एका सर्पाने तू होडी बांध. असे म्हणून तो मासा समुद्रात निघून गेला. त्यावेळी प्रलय झाला. माशाने सांगितल्याप्रमाणे मनूने केले आणि होडी त्याच्या शिंगाला बांधली. त्या माशाने ती होडी खवळलेल्या समुद्रातून वाचवली. हयग्रीव दानवाचा नाश करून त्या प्रलयाने वेदमंत्राचे रक्षण केले. त्यानंतर मनूने पुन्हा सृष्टी निर्माण केली. मत्स्यावतारानंतर 12 कल्पानंतर हरीने कूर्म अवतार घेतला आणि तो आपण उद्या किंवा पुढील वेळी आपण पाहणार आहोत. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.